पिंडरीचे मांड्यांचे इंचेस कमी करायचं असेल तर दोन्ही पायात जास्तीत जास्त अंतर घ्या. तुमच्या घरी ब्लॉक्स असेल तर ब्लॉक्स घ्या किंवा पिलो छोटा असेल तर पिलो घ्या किंवा एम्प्टी बॉटल घेऊन तुम्ही ह्या एक्झरसाईज करू शकता. दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर आपण इन आउट करायचं आहे. यामध्ये समोर झुकत असताना नी स्ट्रेट ठेवायचं आहे. बॅकला झुकत असताना थोडंसं स्लोली सावकाश करायचं आहे. काउंटिंग ट्वेंटी तुम्हाला घ्यायचं आहे. येस, श्वास भरून घ्यायचा आहे मध्ये. येस, प्रॉपर घ्या, होल्डिंग घ्या. येस, होल्डिंगचे टेन सेकंड होल्डिंग घ्या. गुड. यानंतर अपोजिट होल्डिंग घ्या. Opposite holding. Good. यानंतर लगेच दोन्ही हात वरती, एकदा डावा पायाच्या खालून ब्लॉक्स काढा. येस, डावा घ्या किंवा उजवा घेऊ शकता, तुमच्या मनावरती डिपेंड आहे तो. याचे पण काउंटिंग ट्वेंटी घ्यायचं आहे. पाय जास्तीत जास्त वरती उचलायचा आहे. करेक्ट. जितका पाय वरती उचलाल तितके तुमचे थाईज कमी होऊन जातात. टेन ट्वेंटी काउंटिंग घ्या. श्वास भरून घ्या. आता श्वास भरा. यानंतर सेम अपोजिट, यानंतर सेम अपोजिट. याचे पण टेन ट्वेंटी तुम्ही घ्यायचं आहे काउंटिंग. यामध्ये पाय वरती जास्तीत जास्त वरती उचलायचा आहे. हात कंपल्सरी वरती घ्या. मांड्यांच्या थाईसोबत हाताचे पण फॅट कमी होऊन जातात. प्रॉपर घ्यायचं आहे. Good, very good. श्वास भरून घ्या. या एक्झरसाईजची तुम्ही डेली प्रॅक्टिस करू शकता. तुमचे थाईज इंचेस कमी होऊन जातात. प्रॅक्टिस करा.